बघू शकता तिथे कसं लूट मारत आहे. हे त्यांचे केक बघू शकतात.
तर आता सरांचा केक कापून झालेला आहे आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे, बघू शकता.
हे बघा, हे ह्या दोघांना मेन भूक लागलेली आहे सगळ्यात.
बघा, मगाशी बघितलं असेल.
बघू शकतात. बघा बघा काय फालतूगिरी करत आहे सोमेश सावंत. बघू शकता इतके साऱ्या मुलींनी केक आता हवरे खात आहेत. आता त्यांनाच कामाला लावायचं आहे. बघू शकतात केवढा कचरा करून ठेवलेला आहे. आता त्यांना झाडू मारायला लावायची आहे. ह्या मुलीला पहिली झाडू लावायला सांगणार आहे.
नाहीये.
झाडू लावायला सांगायचं आहे. झाडू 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 कोण मारणार पहिलं बघायला, कोण मारणार? ही मुलगी झाडू मारणार आहे पहिली. हा बघू शकतो हा आपला
बर्गर कुठे आहे? Burger burger burger.
बर्गरसाठी उतावळा होत आहे. आणि हा बघा, हा फक्त 2 बर्गर उडवणार. आणि ते बघू शकतात मुलींना झाडू मारण्यासाठी ठेवलेला आहे इथे. आपण ते केक खात आहे, आम्हाला जरा पण केक दिला नाही. आणि हा बघा बघू शकता तिथे बुक्कड खात आहे. आणि आता आम्हाला उरलं सुरलं खायला आहे, आम्हाला नको हा केक. आणि आता काय करणार, आता केक उरला सुरला देत आहेत.
बाजू.
आणि बघू शकतात इकडे आपण हे पोरगे इथे खूप हवऱ्यासारखे खात आहेत. इथे बर्गर आणि पेटी ठेवलेले आहेत हे बघा.
Butterscotch cake.
आणि तिथे बर्गर ठेवलेला आहे आणि तिकडे ते हळू गपचूप खात आहे. ते बघा 7 केक खाऊन उडवलेला आहे. आणि काय बघा बघू शकता, आम्हाला एक अर्धा पण नाही भेटला केक. हे हर्षद साहेब हे बघू शकतात, हर्षद साहेब बघू शकतात तिथे कसं लूट मारत आहे. हे त्यांचे केक बघू शकतात.
मित्रांनो 7 केक उडवलेले आहेत. 7 केक आर्यन ठाकूर नाद नाही करायचा.
खाली खाली खाली
आर्यन ठाकूरने हे गाण करून ठेवलेले आहे. 7 केक खाले असे एकदम. आर्यन ठाकूरने 7 केक खालेले आहेत, बघू शकता तुम्ही. नको नको.
ठेवू ना.
इथे सरांच्या मुलीला भरवत आहे ही.
काय करा
हाय हाय. आणि ही त्यांनी बुक्कड असा पूर्ण रेवटा मारून खाल्लेला आहे, तोंडाला लागितलेला आहे. बघू शकतो आपण, ही सरांची मुलगी आहे. हे बघू शकता तिकडे काय कचरा केला मुलींनी. शकतात आपल्या मुलीला उचलून घेतलेला आहे, बघू शकतात.
ते सांग. चिन्मय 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 ए चिन्मय ए चिन्मय काय बसला?
मुलींमध्ये उभा आहे, मुलींमध्ये उभा आहे चिन्मय रावले.
तर सगळीकडे आता फोटोशूट चालला आहे, पण आपला हा मित्र इकडे थांबलेला आहे. दादा कसली तरी वाट बघतोय, कसली वाट बघतोय?
माझा नाही,
ब्लॉग कुठला आहे?
हा माझा आहे.
ह्याचा
तुझा ब्लॉग
हो, युट्यूबला सबस्क्राईब कर.
करतो
अभ्यास.
चांगला बोले, चांगला बोले, चांगला बोले. राजांची आई. एक नंबर, ए चाल, शेक शेक.
संची तुझा खाता एवढा
राजन चिकंबर.
अरे
तमाशा.
बघूया आता हर्षद इथे वाजवत आहे एकदम धडाक्या फडाक्यात. तर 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 हात संचित संचित तू चाल लोंढ्या ना, चल चल.
ए चालले.
संचित भारी एक नंबर का.
हर्षद, हर्षद, हर्षद का कमाल, हर्षद का कमाल, तेरे का कमाल. नितेश.
संचित तीन तीन ने खाऊन उडवत आहेत.
नितेश एक खाता, एक नितेश खाता याच्यातलो. नितेश एक नंबर चोर.
संचित दोन दोन उडवत आहे एक नंबर.
काय आर्यन, आर्यन, आर्यन,
एवढं मोठं होणार.
आर्यन, आर्यन, भूक लागली. ए आर्यन, भूक लागली. ए भूक लागली.
किती खाल्लत बघा. नमस्कार मित्रांनो, हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सरांचा होता बर्थडे, हा part 2 आहे. एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं पॉसिबल नव्हतं म्हणून दोन दोन पार्ट केले. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.